चंद्रपूर जिल्ह्यात वाढत असलेला गुन्हेगारी आलेख कमी व्हावा यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी कारवाईचा धडाका सुरू केला आहे. तर दारू पिऊन गुन्हे घडत असल्याचे प्रकार वाढल्यानं त्यांनी मद्यपींविरोधात मोहीम उघडली आहे. नियमबाह्य पद्धतीनं रस्त्यावर दारू पिणाऱ्यांना या मोहिमेअंतर्गत मोठा फटका बसत आहे.
buldhana जिल्ह्यात वाढत असलेला गुन्हेगारी आलेख कमी व्हावा यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेनं कारवाईचा धडाका सुरू केला आहे. शहरातील अनेक दारू दुकानांसमोर मद्यपी मद्यप्राशन करत असतात. त्यामुळे रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. या मद्यपींमुळे अनेकदा वाद देखील उद्भवतात. हे मद्यपी महिलांना नाहक त्रास देतात. यामुळे गुन्हेगारीत वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शहरातील Bengali camp, Mul road, Ryotwari colony, Tukum भागात असणाऱ्या देशी दारू आणि वाईन शॉपीसमोरील दुकानांवर धडक मोहीम राबवून कारवाई केली. या मोहिमेमुळे मद्यपींचा चांगलाच नशा उतरलाय.
चंद्रपूर शहरातील दारूच्या दुकानांसमोर जे लोक दारू पित असतात त्यांच्यावर पोलिसांनी आता कारवाईचा बडगा उघडला आहे. असे, असे जे ज्या पद्धतीने लोक दारू पित असतात त्यामुळे रस्त्यावरून जे लोक ये जा करत असतात, विशेषतः महिला, त्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होत होता आणि पोलिसांनी आता त्याची दखल घेतली आणि कारवाईला सुरुवात केली आहे. आपल्यासोबत स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जितेंद्र बोबडे साहेब आहेत. सर, कशा संदर्भात कारवाई आहे? अचानक पद्धतीने आपण कारवाई सुरू केली.
हे बिअर शॉपी, देशी दारूची दुकानं, इवन वाईन शॉप याच्या बाहेर हे लोक पानठेल्यावर किंवा छोटे छोटे दुकानं लावून, अंड्याचे दुकानं लावून सर्रास दारूची तिथे प- दारू पिल्या जाते प- आणि अ, इथे प- अशाने अराजकता माजली आहे आणि इथे याच्यामुळे नेहमी वारंवार भांडणांचे क- तक्रारी येतात. त्यामुळे हे सगळे अशी दुकानं बंद करून जर वाईन शॉपच्या किंवा बिअर शॉपीच्या बाहेर कोणी दारू पिणार नाही याची खबरदारी घ्या- आम्ही घेतोय.
लोकांना व महिलांना त्रास होऊ नये, भांडणाचे प्रमाण कमी व्हावे यासाठी पोलिसांनी ही मोहीम उघडली आहे. Pawan Jhabade, U C N news, Chandrapur.